नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते आणि मला द्यायचे आहे उद्या ऐंशी मोदक. तर इथे बघू शकता मी नारळ आणलेले आहे आणि पन्नास रुपयाला एक नारळ आहे. तर नारळ थोडासा आहे मोठा, पण पन्नास रुपयाला एक नारळ आहे. आणि इथे बघू शकता दोन नारळ खराब निघालेले आहे. तर म्हणजे अशी होते गडबड की जेव्हा पंचवीस रुपये तीस रुपये मोदक सांगितला की लोकांना पंचवीस रुपये वीस रुपये पाहिजे असतो, पण असे खराब निघाले की ते सगळं न-, नुकसान होत असतं. तर बघा मोठी मोठी दोन नारळ खराब निघालेली आहे. आणि इथे मी नारळ खरवडत आहे आणि इकडे शिल्पा नारळ खरवडत आहे. छान गूळ कापून घ्यायचा आहे, म्हणजे खोबऱ्यामध्ये पटकन तो विरघळतो. गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे, गॅसवरती भांडं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे. आणि जो कापलेला गूळ आहे तो जसा कापणार तसा आपण याच्यामध्ये थोडासा असा टाकून घ्यायचा आहे. आणि ही आहे मस्त अशी वेलचीची पावडर, छान मिक्स करून घेऊया. आणि मस्त असं सारण तयार झालेलं आहे. नमस्कार, गुड मॉर्निंग. वाजलेले आहे सकाळचे साडेचार आणि छान उकड घेऊन झालेले आहे, बघू शकता. थोडी थोडी उकड घेऊन आपण आता पीठ छान एकसारखं करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे आणि मोदक बनवायला सुरुवात करायची आहे. आणि स्टीमर पूर्ण रेडी झालेले आहे, बघू शकता. छान असे केळीचे पानं आपण ठेवून घेतलेले आहे, म्हणजे मोदक चिकटणार नाही. आणि छान पाऱ्या लाटून घेतलेल्या आहे. इथे सारण छान थंड झालेलं आहे. आपण आता मोदक बनवायला घेऊया.
आणि छान असे मोदक तयार झालेले आहे, बघू शकता. एक बॅच आपण पहिली लावलेली आहे, इकडे पण आपण ठेवलेले आहे. आणि अशाच पद्धतीने आपण बाकीचे मोदक बनवून घ्यायचे आहे. आणि इथे अजून बरेच बनवायचे बाकी आहे. आणि घड्याळात वाजलेले आहे सहा. तर चला फटाफट आता मोदक बनवून घेऊया. आणि असे थंड करून त्याच्यावरती हळदीचे पानं ठेवून छान आपण आता हे असे एकावर एक असे त्याचे लेअर लावून देणार आहोत. आणि अशा प्रकारे आपले ऐंशी मोदक तयार झालेले आहे आणि असे पॅकिंग केलेले आहे.